देशाचे गृहमंत्री म्हणून अमितजी शहा काम पाहत असून राज्याच्या गृहमंत्रीपदाची जबाबदारी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदेसाहेब काम पाहत असून राज्याचे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा काम पाहत आहेत. राज्यात सध्या 38,000 पोलीस पाटील कार्यरत असून गावातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटील हे नेहमी निष्ठेने व प्रामाणिकपणे प्रयत्न करीत आलेले आहेत. गृह विभाग व महसूल विभागाला सहकार्य करण्याची भूमिका पोलीस पाटलांनी प्रामाणिकपणे पार पाडलेली आहे. गेली 4 वर्षे झाली पोलीस पाटलांची पगारवाढ करावी म्हणून अनेक आंदोलने, उपोषणे व मोर्चे काढलेले आहेत. अनेक वेळा पोलीस पाटलांची पगारवाढ करावी म्हणून सरकारकडे व गृह खात्याकडे आपले निवेदने देऊन मागणी केली होती. अखेर 13 मार्च 2024 रोजी राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाने पोलीस पाटलांची पगारवाढ केलेली असून पोलीस पाटलांना 15,000 रुपये पगारवाढ निश्चित करण्यात आलेली आहे. तशा पद्धतीचा GR राज्य सरकारने 15 मार्च रोजी काढलेला आहे. त्यामुळे 38,000 पोलीस पाटील आता ॲक्टिव मोडवरती आलेले आहेत.